लाडकी खुर्ची योजना महायुतीचं सरकार राबवत आहे, राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा घणाघात. महायुतीच्या सरकारनं भ्रष्टाचाराचा कळस गाठला असून छत्रपतींचा पुतळा कोसळतो हे भ्रष्टाचाराचा कळस गाठल्याचं ज्वलंत उदाहरण आहे. खुर्ची सांभाळण्यासाठी महायुतीचं सरकार अनेक योजना राबवत आहे. त्यांनी तिजोरीचा दरवाजा खुलाच केलाय. लाडकी खुर्ची योजना महायुतीचे सरकार राबवत आहे असा घणाघाती आरोप राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलाय. लाडकी बहीणऐवजी या भगिनींना संरक्षण देण्याची गरज असल्याचं सांगून योजना आम्ही बंद पाडणार नाही, यापूर्वीही काँग्रेसच्या काळात सुरू केलेल्या योजना आजही सुरूच आहेत असं पाटील म्हणाले. जनतेने चिंता करू नये असा दिलासा देत सरकार केवळ आपली खुर्ची योजना राबवते असं जयंत पाटील म्हणाले. राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते चंदगड येथे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालंय, त्यावेळी ते बोलत होते. गद्दारी आणि भ्रष्टाचारानं महाराष्ट्र बदनाम झाल्याची खंत व्यक्त करीत अडचणीत असणाऱ्या राज्याला आता सामान्य माणूसच वाचवणार असं पाटील म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श चालवण्यासाठी तुम्हा सर्वांचा आशीर्वाद हा महाविकास आघाडीला द्यावा असं आवाहन जयंत पाटील यांनी केलंय. यावेळी नंदिनी बाभुळकर यांनी महाविकास आघाडी सरकार नक्कीच येणार असा विश्वास व्यक्त केला. बाबासाहेब कुपेकरांचं विकासाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस कटिबद्ध आहे अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, विष्णू गावडे, गणेश फाटक, शिवाजी सावंत यांची भाषणं झाली. यावेळी रोहित पाटील, राजेंद्र परीट, प्रमोद कांबळे, अमर चव्हाण, उदय देसाई, रामराजे कुपेकर, सुश्रुत बाभुळकर, शिवप्रसाद तेली उपस्थित होते. आभार भैरू खांडेकर यांनी मानलेत. Anveshan News साठी चंदगडहून तातोबा गावडा.
करण्यासाठी आपली महाविकास आघाडी संघटितपणानं काम करते. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज सकाळी हुतात्मा चौकापासून गेटवे ऑफ इंडियाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत चालत मोर्चा आज गेला. माननीय पवार साहेब त्यात सहभागी होते, उद्धवजी ठाकरे साहेब होते, काँग्रेसचे नेते होते. संघटितपणाने अनेक पक्ष सगळे एकत्रित येऊन आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कोसळल्याची मालवणच्या घटनेचा निषेध करायला एकत्रित व्हायला लागली. तशी महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात, खेड्यापाड्यामध्ये आपल्या राजाच्या बाबतीत हा जो भ्रष्टाचाराचं काम या सरकारने केलं त्याचा निषेध सामान्य माणसं व्यक्त करतायत. तुम्ही देखील आपापल्या गावात हे काम करताय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला याचा या सरकारला जाब विचारताय आणि म्हणून महाराष्ट्र आज जागा झालेला आहे. हे सरकार घालवलं पाहिजे या विचारानं प्रेरित झालेलं आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद त्या प्रयत्नाला राहावा अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रात चालू आहे. एक यात्रा तुमच्याकडे येईल, विशिष्ट रंगाची यात्रा येईल, सगळ्या मोठा मोठा मांडव घातला जाईल, पावसाची तमा न बाळगणारा मांडव घातला जाईल, गावागावातून महिलांना बोलवलं जाईल आणि या योजना सांगितल्या जातील आणि त्यांना धमकी दिली जाईल की आम्हाला निवडून द्या, नाही तर तुमची ही योजना बंद पडेल. मी आधीच तुम्हाला ऍडव्हान्स सांगतो, काही योजना बंद पडणार नाही. उलट या योजना उत्तमपणानं सक्षमपणानं चालवण्याची व्यवस्था महाराष्ट्रात आमचं सरकार आल्यावर आम्ही करू, काही चिंता करायची गरज नाही. पण त्याचबरोबर महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही. प्रत्येक चार दिवसांनी कुठल्या तरी महिलेवर बलात्कार, पहिल्या कुठल्या तरी महिलेवर बलात्कार अत्याचार करून तिला मारून टाकण्याच्या घटना, शाळेत जाणाऱ्या मुली देखील सुरक्षित नाही. असं दर चार आठ दिवसांनी ह्या सरकारच्या काळात समोर यायला लागले. एवढं कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत अत्यंत खालच्या स्तरावर गेलेलं सरकार यापूर्वी कधी महाराष्ट्राला लाभलं नाही. कायदा व सुव्यवस्थाच आता सरकारमध्ये राहिलेली नाही. नागपूरमध्ये पोलीस स्टेशनमध्ये पोलीस जुगार खेळताना ते फोटो आणि क्लिप आहे. म्हणजे पोलीस काय करतात, पोलिसांच्या कुणाचाच आता अंकुश राहिलेला नाही आणि त्यामुळं पोलिसांच्या पासून काही फार अपेक्षा महाराष्ट्रात नाही. आणि म्हणून असं राज्य आपल्याला आणायचंय ज्यामध्ये महिला सुरक्षित आहेत, आमच्या लहान मुली शाळेत जाताना पूर्ण सुरक्षित जातील, पूर्ण सुरक्षितपणाने येतील, महिलांना स्वसंरक्षणाचे धडे दिले जातील आणि महाराष्ट्रामध्ये कुठल्याही आमच्या भगिनीच्या केसाला.